आतापर्यंत तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करून घ्या आणि आमची लेटेस्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी घंटीवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, marathi mitra चॅनलमध्ये मी अक्षय तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि आज आपण बघणार आहोत मित्रांनो की एस टीचे जे तिकीट असते एम एस आर टी सीचे, ते तुम्ही M S R T C जे ॲप आहे त्याच्या माध्यमातून सिनियर सिटीजनचं जे तिकीट आहे ते कशा प्रकारे बुक करू शकता. मला एक प्रश्न आले होता आला होता कमेंटमध्ये की सिनियर सिटीजनचे ticket M S R T C ॲपद्वारे तुम्ही कशा प्रकारे बुक करू शकाल. तर त्यासाठी हा एक व्हिडिओ मी बनवला आहे की तुम्ही कशा प्रकारे व्हिडिओमध्ये बघू शकता की सिनियर सिटीजनचे तिकीट जर बुक करायचं असेल, सवलतीचे जे तिकीट आहे तर ते कशा प्रकारे बघू तुम्ही बुक करू शकता. त्यासाठी पहिले तुम्हाला सांगू इच्छितो, पासष्ट वर्षाहून जास्त चे जे सिटीजन आहे ते senior citizen म्हणून ओळखले जातात. तर पासष्टहून जास्त म्हणजे सहासष्ट, सदुसष्ट असे सहासष्टपासूनचे जे वृद्ध व्यक्ती आहे त्यांच्यासाठी हे सवलत लागू असते. तर मित्रांनो चला सुरू करूया. त्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करून घ्या. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम तुम्ही प्ले स्टोअर उघडून तुमच्याकडे जर ॲप नसेल तर M S R T C म्हणून सर्च करून हे जे ॲप आहे हे इन्स्टॉल करून घ्या. शंभर हजार लोकांनी इन्स्टॉल केलेले आहे, तीन पॉईंट तीनची रेटिंग आहे. हे तुम्ही इन्स्टॉल करून घेऊ शकता. खाली स्क्रीनशॉट पण बघू शकता कशा प्रकारचे आहे. तुम्ही जर इन्स्टॉल केलं नसेल तर मी तुम्हाला ते ओपन करून दाखवतो, तुम्ही इन्स्टॉल करून घ्या मित्रांनो. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस इथं येतो. लेफ्ट साईडला इथं डाव्या साईडला क्लिक केल्यानंतर log in and sign up दिलेलं आहे, यावर क्लिक करून तुम्ही लॉग इन करू शकता. तुमचं जर अकाउंट इथं पहिलेच असेल तर, नाही तर नोंदणी करू शकता. नोंदणीमध्ये तुम्हाला युजर नेम वगैरे हे सर्व काही माहिती इथे टाकून रजिस्टर करायचं असतं. तर माझं अकाउंट आहे तर मी इथे लॉग इन करतो मित्रांनो. सर्व काही माहिती टाकून मी लॉग इन केलेलं आहे. तर इथं सर्च BUSES म्हणून दिलेले आहे. तर इथं कुठून तुम्हाला कुठे जायचं आहे तर हे इथे टाकायचं आहे. सोर्सपासून मला आता शिवाजीनगरपासून जायचं आहे, मोताळा डेस्टिनेशन इथे टाकायचं आहे, तर हे इथं टाकून घ्या. त्यानंतर तारीख निवडायची आहे, कोणत्या दिनांकाला तुम्हाला जायचं आहे तर ते तारीख निवडून सेट करून घ्या. त्यानंतर सर्च BUSES करा मित्रांनो. इथं BUSES आलेले आहे, त्यापैकी कोणती बस तुम्हाला पाहिजे ते तुम्ही निवडू शकता वेळेनुसार.
त्यानंतर बघू शकता शिवाजीनगर ते मोताळा इथे दिलेले आहे, सर्व माहिती दिलेली आहे. सिलेक्ट सीट्स म्हणून दिलेले आहे, त्यावर क्लिक करा. इथे बघू शकता सर्व काही इथे सीट दिलेली आहे, इंटरफेस आलेला आहे. वरती तुम्ही बघू शकता हा एक तक्ता आहे दिलेला, अवेलेबल सीट कसे दिसतात, बुक सीट कशी दिसतात, लेडीज senior citizen reserve. तर इथं सिनियर सिटीजनचे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे हे राखीव सीट आहे दिलेले. यावर क्लिक केल्यावर अर्धी किंमत जी सिनियर सिटीजनची सवलत आहे ते सवलत तुम्हाला मिळते. बघू शकता चारशे अठ्ठावीस आहे आणि या सिनियर सिटीजनच्या राखीव विचार केल्यावर दोनशे सतराच होतं. तर यावर तुम्ही क्लिक करून तुमची इथे सर्व माहिती, इथे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती, पॅसेंजरची माहिती, कॉन्टॅक्ट नंबर, नाव वगैरे हे सर्व काही भरायचं असतं. तर सर्वप्रथम तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स तर असतातच, त्यानंतर पॅसेंजरचं नाव इथं भरायचं आहे, त्यानंतर त्यांचं वय भरायचं आहे, पासष्ट नसावं ते पासष्टच्या पासष्टहून जास्त असावं मित्रांनो. त्यानंतर तुमचं I D proof आणि त्याचे डिटेल म्हणजेच त्याचा नंबर इथं टाकून जेंडर सिलेक्ट करून तुम्ही प्रोसीडवर क्लिक करून पेमेंट करू शकता. मी त्या प्र जर हे दोन राखीव सीट बुक झालेले असले तर काय करायचं, तर हे कोणते तुम्ही नॉर्मल सीट बुक करू शकता. यावर क्लिक करून नेक्स्टवर क्लिक करा. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल आणि पॅसेंजरचं नाव तुम्हाला टाकायचं आहे मित्रांनो. यामध्ये हे सिनियर सिटीजनचं नाव टाकून घ्या. त्यानंतर त्यांचं वय जे आहे ते पासष्टहून अधिक म्हणजे पासष्ट नाही, बघा मी पासष्ट टाकून दाखवतो. त्यांचं proof, I D proof, I D प्रूफचा I D number, कोणताही I D proof तुम्ही टाकू शकता ज्यावर त्यांची जन्मतारीख दिलेली असते, आणि जेंडर मेल. तर प्रोसीडवर क्लिक करतो आणि तुम्हाला दाखवतो पासष्ट टाकलं तर काय होते. पेवर क्लिक करतो. आता हे सर्व माहिती इथे आलेली आहे. पेवर क्लिक केलं तुम्ही बघू शकता मिसमॅच फेअर इथे लिहून आलेले आहे. तर पासष्ट नाही, पासष्टहून जास्त सहासष्टपासून लागते. तर आता वय तुम्ही बघू शकता मी चेंज करतो, पासष्टहून जास्त टाकतो, अडुसष्ट टाकतो, सहासष्ट पण तुम्ही टाकू शकता, पण तेवढं वय असायला हवं ओरिजिनलमध्ये, तरच तुम्ही ते टाका. तुमच्याकडे ते डॉक्युमेंट असायला हवेत ज्यावर तेवढं वय मेन्शन केलेलं आहे मित्रांनो. चुकीची माहिती तुम्ही इथं देऊ नका. त्यानंतर प्रोसीडवर क्लिक करा आणि पेवर क्लिक करा. तुम्ही बघू शकता दोनशे सतरा रुपये झालेलं आहे. जे चार्जेस आहे दोनशे सतरा झालेले आहे. सिनियर सिटीजनचा फायदा लागलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सिनियर सिटीजनचा जो लाभ आहे तो घेऊ शकता. जर ते राखीव जे दोन सीट असतात ते बुक झाले असले तरी पण घेऊ शकता. त्यासाठी पासष्टहून जास्त वय असायला हवं. इथं जे चार्जेस आहे ते पण तुम्ही बघू शकता.
आणि तर पासष्टहून जास्त असेल तरच तुम्हाला हे भेटू शकतं. तर ज्यांना ही शंका होती की senior citizen चं तिकीट कसं बुक करायचं बा ऑनलाईन, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवला होता. तर त्यांची शंका दूर झाली असेल. अजून जर काही त्यांना प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये ते विचारू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कळवायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि marathi mitra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बघत राहा marathi mitra चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.